स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे मांगल्य, स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व. अशा सगळ्या महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्व महिलांना आमचा बचत गट व आम्ही सगळ्या महिलांकडनं महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर्व महिला सुरक्षा रक्षकांकडनं महिला दिनानिमित्त सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा. स्व- स्वस्थ रहा, निरोगी रहा.
आमच्या महिला बचत गटातल्या सर्व महिलांतर्फे जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पुढे व्हा आणि यशवंत व्हा. महिला.
नमस्कार, मी गौरी सावंत. महिला दिना दिवशी प्रत्येक स्त्रीच्या संघर्षाला, यशाला आणि ध्येयाला सलाम. स्त्री म्हणजे आई, बहीण, सखी आणि तान्हा बाळाला शिस्त शिकवून मोठं करणारी शिक्षिका. अशाच नवनवीन अनुभवांचा संग्रह घेऊन येत आहे मुक्काम पोस्ट ठाणे यांचं नवीन यूट्यूब चॅनल गाथा माऊलींची. मुक्काम पोस्ट ठाणे यांना पुढील वाटचालीसाठी आणि पुढच्या यशासाठी भरभरून शुभेच्छा. धन्यवाद.
महिला दिनानिमित्त मला महिलांसाठी एक संदेश द्यावासा वाटतो की आपल्या आजूबाजूला ज्या काही घटना घडतात, ज्या काही क्रिमिनल टाईपच्या आहेत, महिलांवरील अत्याचार आहेत, आपण ही आपली जबाबदारी म्हणूनही त्याच्यात थोडा सहभाग घ्यायला हवा. आपल्या आजूबाजूला जी काही घटना घडत असेल त्याच्याशी माझं काही कर्तव्य नाही किंवा माझा काही त्याच्याशी संबंध नाही असा विचार न करता कोणताही अन्यायकारक घटना घडत असेल, जिथे कुठे आपल्याला थोडासा संशय जरी आला की जिथे कुठेतरी काहीतरी वाईट घडण्याचा प्रसंग होऊ शकतो, आता थोडंसं आपल्याला जरी त्याचा अंदाज आला तरी आपण त्याच्यात प्रत्यक्ष स्वतःहून जाऊन चौकशी करा. होणारी घटना घडण्यापासून त्याला परावृत्त करता येईल कसं, अशा पद्धतीने प्रयत्न करा आणि नेहमी हसत राहा, नेहमी स्फूर्तिदायक राहा आणि उच्च पदावर कसं जाता येईल किंवा आपल्या शिक्षणाचा कसा जास्तीत जास्त फायदा होईल आणि समाजाला त्याला काहीतरी देता येईल. फक्त आपल्या फॅमिलीला, जशी आपली आई तशी आपली सासूबाई, जरी ह्याच्यामध्ये सासू या नावाला कुठेतरी एक आपण म्हणतो शाप असेल तर तो आपण धुवून टाकला पाहिजे. आत्ताची नवी नवीन पिढी येणारी आहे, ज्या मुली आत्ता पासआउट होत आहेत, नवीन येत आहेत, त्यांनी आपला एकच
माझ्याकडून आणि माझ्या लावण्या मेकअप स्टुडिओच्या पूर्ण टीमकडून तुम्हा सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
मी डॉक्टर माधुरी गोळे, अ, ठाण्यात प्रॅक्टिस करते आणि आज या महिला दिनाच्या सगळ्या महिलांना खूप शुभेच्छा.
भाषेचा मार्ग हा हृदयातून जातो. ते ये हृदयीचे ते हृदयी पोहोचवल्याशिवाय भाषा मुलांपर्यंत जाणार नाही. आणि म्हणून थ्री जी फोर जी किती आले तरी आमच्यासारख्या गुरुजींशिवाय मात्र पर्याय नाही, हे मला इथे ठासून सांगावं लागतं. माझ्या सर्व मैत्रिणींना महिला दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
आपल्या तब्येतीची काळजी घ्या आणि जगात ठामपणे, समर्थपणे उभं राहण्यासाठी आज आपल्याला सरकारनेही पन्नास टक्के आरक्षण दिलेलं आहे, त्याचा आपण सगळ्यांनी फायदा घेऊया. आणि माझ्या मैत्रिणींनो, आनंदाने जगा, स्वतः आनंद घ्या आणि इतरांनाही आनंद द्या.
म्हणजे महिला दिनाच्या पहिले तर खूप साऱ्या शुभेच्छा. मी पण एक महिला आहे, तर तुम्हाला माझ्याकडनं पण खूप साऱ्या शुभेच्छा. आणि कॉलेज जोपासून पण म्हणजे जर आपण आपण आवड जोपासण्यासाठी आपण जे करतो, सो तसंच मी बाकीच्या महिलांना पण सांगेल की आवड स्वतःची जोपासा आणि तुम्हाला जे आवडतं तुम्ही त्या ह्याच्यामध्ये करिअर करू शकता. तुमची आवड म्हणून पण तुम्ही.